नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागे टोमॅटो लागवड जा बघताय किंवा टोमॅटो लागवड झालेली पण आहे, फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये काही काही ठिकाणी फुलं निघायला लागली आहेत, काही ठिकाणी फळ सेटिंगसुद्धा होण्याच्या तयारीमध्ये आहे. पण या ठिकाणी जी फुल सेटिंग होते पण फुलं जी लागत आहेत पण निश्चितच त्याचं फळामध्ये रूपांतर होत नाही किंवा सेटिंग होत नाही, तर काय करणं गरजेचं राहील, तर निश्चितच छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघूया. निश्चितच त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही शेतकरी बांधवांना सुद्धा पाठवू शकता. तर ह्या सिच्युएशनमध्ये, ह्या अवस्थेमध्ये काय करणं गरजेचं आहे, निश्चितच या ठिकाणी वातावरणातील बदलसुद्धा असेल, करपा भुरीचा प्रादुर्भावसुद्धा असेल किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे. स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. तर पहिली गोष्ट, आपली ज्या ठिकाणी फुलं लागलेली आहेत पण फुलाचं फळामध्ये रूपांतर होत नाही, म्हणजे सेटिंग होत नाही, तर निश्चित या ठिकाणी आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये तर निश्चित या ठिकाणी आपल्याला तेरा चाळीस तेरा एकरी पाच किलो सॉईल ॲप्लिकेशनमध्ये आणि कॅल्शियम नायट्रेट बोरॉन हे आलटून पलटून आपल्याला या ठिकाणी दोन वेळा ॲप्लिकेशन करायचे आहे. आत्ता तेरा चाळीस तेरा, नंतर ना कॅल्शियम नायट्रेट बोरॉन दोन्ही मिक्सिंगमध्ये आहे. आपण जसं हायड्रोस्पीड म्हणू शकतो किंवा टॅन बोर म्हणू शकतो, जे एकत्रमधलं फॉर्म्युलेशन आहे ते सुद्धा देऊ शकतो किंवा वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनमध्ये आहे ते सुद्धा देऊ शकतो. हे आलटून पलटून ठेवायचं आहे. त्याचबरोबर स्प्रेच्या माध्यमातून या ठिकाणी कोरोमंडल पेस्टिसाईडचं फंटॅक प्लस, त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन आणि झिंक हे कॉम्बिनेशन असणारं झेड एन बी आहे, ते या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. आणि पॉट अमोनियम मॉलिब्डेनम म्हणजे जे न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्याच्याचबरोबर या ठिकाणी पोटॅशियम शोनाईट एक किलोमधला म्हणजे साधारणपणे दहा पंपांचं प्रमाण आहे, हे ठिकाणी आपल्या स्प्रेच्या माध्यमातून घ्यायचे, म्हणजे फुलं चांगली लागतील आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर ह्या पद्धतीमध्ये चांगलं होणार आहे. दुसरी गोष्ट, सेटिंग न होण्याची कारणंसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असेल, जसं की डावणी असेल, भुरी आहे किंवा करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल, तर निश्चितच या ठिकाणी यू पी एल कंपनीचा आव्हान सरगलो, त्याचबरोबर ॲसेटामा प्राईड आणि या ठिकाणी बायोविटा आणि सिलिकॉन हे चार कॉम्बिनेशन आहे. हे परत पुन्हा एकदा फवारणीच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जी पहिली फवारणी झाली असेल न्यूट्रिशन मॅनेजमेंटची, त्याच्यानंतर ही फवारणी, म्हणजे ह्या दोन फवारण्यांच्या शेड्यूलमध्ये आणि दोन सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्या ठिकाणी फुलं निघणार आहे. फुलं निघाल्यानंतर फुलाचं फळामध्ये रूपांतर हे आपल्याला हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी झालेलं दिसणार आहे. तर हे न्यूट्रिशन मॅनेजमेंट, त्याचबरोबर फंगिसाईड इन्सेक्टिसाईडची जी फवारणी आहे महत्त्वाची, ती आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला याच्यावरती फुलं निघण्यासाठी आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी ही महत्त्वाची फवारणी आहे, हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच ही तुम्हाला आवडेल सुद्धा अशी सुद्धा अपेक्षा आहे. आवडली असेल निश्चित लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.